नमस्कार, मी सिया चोबे. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपले स्वागत. जाणून घेऊयात कृषी विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर लादलेले 20% शुल्क कमी करावे या मागणीसाठी प्रहार संघटनेने नाशिकचे लासलगाव कांदा मार्केट बंद पाडत पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलंय. प्रहारचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर, कांदा उत्पादक संघटनेचे केदारनाथ नवले आणि छावा क्रांतीवीर सेना शेतकरी आघाडीवर प्रफुल्ल गायकवाड यांनी शेतकरी बांधवासह लिलाव बंद पाडले. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सरकारी धान खरेदी केंद्रावर पंजीकरण करण्याचा कल वाढत असताना प्रत्यक्ष धान विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मात्र कमी होत आहे. ही स्थिती दरवर्षी दिसून येत आहे. यंदाच्या खरीप हंगामात आतापर्यंत 1,65,797 शेतकऱ्यांनी शासकीय धान खरेदी केंद्रावर धान विक्रीसाठी नोंदणी केली आहे. जालना बाजारात पत्ताकोबीची आवक वाढल्याने पत्ताकोबीचे दर घसरले आहेत. सध्या बाजारात मोठ्या प्रमाणात पत्ताकोबीची आवक वाढली आहे. त्यामुळे पत्ताकोबीला बाजारात कवडी मोल भाव मिळत असून 5 ते 6 रुपये प्रति किलो दराने पत्ताकोबीची विक्री करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. जालना बाजारात पत्ताकोबीची आवक वाढल्याने शेतकऱ्यांना पत्ताकोबीचे एक कॅरेट 80 ते 100 रुपयांना विकावा लागत आहे. त्यामुळे पत्ताकोबी उत्पादक शेतकरी हवालदिल झाले आहेत. कृषी विस्तार कार्यातील अपयशाबाबत कृषी विभागाला दोषी धरले जात असताना याच खात्यात गेल्या काही वर्षापासून 9000 पदांचा अनुशेष असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. या संदर्भाने कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, आयुक्त सूरज मांढरे यांच्याशी संपर्क साधला असता प्रतिसाद मिळाला नाही. कृषी आयुक्तालयाच्या अखत्यारीतील विविध आस्थापनांवर राज्यभरात 27,502 कर्मचाऱ्यांची पदे मंजूर आहेत. मात्र सद्यस्थितीतील केवळ 18,369 कर्मचारीच कार्यरत आहेत, तर 9,133 पदांवर नियुक्त्याच झालेल्या नाहीत. द्राक्ष हंगामात अनेकदा बंपर क्रॉपमुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षित परतावा मिळत नाही. परिणामी द्राक्ष माल खरेदीसाठी व्यापाऱ्यांचा शोध घेऊन व्यवहार केले जातात. यंदा नैसर्गिक आपत्तीचा फटका द्राक्ष बागांना बसल्याने 40% उत्पादन कमी असल्याचे समोर आले आहे. परिणामी मालाला उठाव आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांनो द्राक्ष माल न्या आणि जागेवर पैसे द्या या पद्धतीने द्राक्ष उत्पादकांकडून शिवारपेड कटिंग पद्धतीची खरेदी जोरात सुरू आहे. यंदा हे प्रमाण जवळपास 35% आहे.
गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून कांद्याच्या दरात सातत्याने घसरण सुरूच आहे. जवळपास डिसेंबरच्या शेवटी कांद्याचे दर हे जवळपास 3,500 ते 3,750 रुपयांपर्यंत होते. मात्र आजच्या घडीला कांदा हा थेट 2000 रुपयापर्यंत येऊन ठेपला आहे. त्यातच विधिमंडळात अर्थसंकल्प सादर केला जाणार असून या पार्श्वभूमीवर कांद्याबाबत काही निर्णय राज्य सरकार घेईल का, असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. जागतिक बाजारात सोयाबीन पेंडला अपेक्षित भाव नसून त्यामुळे भारतात देखील सोयाबीन 4892 रुपयांच्या हमीभावापेक्षा कमी दराने विकले जात आहे. या व्यवहारात कमी भावापेक्षा प्रति क्विंटल 1000 रुपये सोयाबीन उत्पादकांना कमी मिळत आहेत. एकूण राज्याचा विचार करता सोयाबीन उत्पादकांना 5000 कोटी रुपयांचं नुकसान सोसावं लागलं, असा दावा शेतमाल विपणन विषयाचे अभ्यासक विजय जावंधिया यांनी केला आहे. जिल्ह्यात तूर तसेच हरभरा किमान हमी दराने खरेदी झाली तर ते धान्य साठा करण्यासाठी वखार महामंडळाकडून गोदामाची व्यवस्था केली आहे. त्यामुळे हमी दराने खरेदीसाठी अडचण येणार आहे, अशी माहिती वखार मंडळाच्या सूत्राने दिली. नांदेड जिल्ह्यात किमान हमी दराने यंदा 13,54,662 क्विंटल सोयाबीनची खरेदी झाली. या बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.